दोन्ही वकील आपल्याला सविस्तर माहिती सांगितले परंतु मला फक्त एकच बोलायचं आहे या ठिकाणी आपल्या सगळ्यांना आपल्या माध्यमातून जनतेला की हे इलेक्शन आहे सर्वांना मैदानानं खेळलं गेलं पाहिजे इलेक्शन मैदानात उतरून खेळलं गेलं पाहिजे असे रडीचे डाव दुसऱ्याच्या हो नावाने अर्ज घेऊन ऑब्जेक्शन घेणार कुठं तर मैदान सोडल्यासारखं मला वाटायला लागलं पुढच्या लोकांनी काय ते मैदानात उतरायला ना असंच प्रत्येक गोष्टीत रडत बसायचं म्हटल्यावर अवघड आहे या लोकांचं आता मी पूर्ण सध्या आहे मैदानात खेळायला त्यांनी उतरावं त्यांनी खेळावं तर रेडी खेळायचं बंद सर रेडीचं राव म्हणजे काय खेळलं नेमकं काय झालं त्याला लॉ पॉईंट वकील साहेब सांगतील तेव्हा आपली आणि निंबाळकर साहेबांची भेट झाल्याचं काहीतरी बोलणं झाल्याचं देखील की तुम्ही आमच्यावर घेत नाही आणि तुमच्यावर ऑब्जेक्शन घेणार नाही असं काही झालं होतं झाली होती फेअरली खेळू आपण गोगल मैदानात लढू पुन्हा वेगळा अर्ज दिला गेला तुम्हाला गाफेट ठेवून डाव सांगण्याचा प्रयत्न हो केला परंतु कायद्यानं मी स्ट्रॉंग होतो तेव्हा सव्वीस तर माहिती आमच्यावरती